नमस्कार मित्रांनो, बरेच दिवस झालं ना मन एकदम सुन्न झालं. रोज काही ना काहीतरी वाईट बातम्या, वाईट वार्ता आपल्या तालुक्यात घडत आहेत, ऐकायला येत आहेत. हम्म आत्महत्येच्या या महिन्याभरात तर जास्तच. आपल्या तालुक्याला ना कोणाची तरी नजर लागली, दृष्टी लागली असंच वाटतंय. नाहीतर ज्या पिढीकडं आपण देशाचं भवितव्य म्हणून बघतोय तीच पिढी या आत्महत्येच्या कचाट्यात विळख्यात सापडली. वयाच्या अठरा वर्षाची, विशीची, तिशीची तरुण तरुणी यामध्ये अडकत चालली. कोण शैक्षणिक दडपणामुळे गळफास घेतोय, तर कोणाला रोजगार मिळत नाही म्हणून, कोणाचं लग्न ठरत नाही म्हणून तो विष पितोय, तर कोणतरी आपल्या लहान लहान पोराबाळांना पोरकं करून चाललंय. आणि देशात तर शेतकरी रोजच बळी चढत आहे. पण सुदैवानं आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील शेतकरींना मनाने खूप खंबीर आहे, बळकट आहे, विचाराने ठाम आहे. त्याला माहीत आहे आज नाही पण येणारा दिवस, येणारा उद्याचा दिवस नक्कीच आपला आहे. म्हणून तो रोज झटतोय, खस्ता करतोय. का? तर आपल्या परिवारासाठी. पण या तरुण पिढीचं करायचं काय? त्यांना काय सांगायचं? प्रत्येकाच्या आयुष्यात चढउतार असतात तो. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या तरी दडपणाखाली असतोय, दबावाखाली असतोय. म्हणून त्याचं उत्तर नक्कीच आत्महत्या नाही. कसं आहे ना मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत, अडचणी आहेत म्हणून आत्महत्या करून मोकळे होऊन जाल. आत्महत्येनंतर मेल्यानंतर तुम्हाला चितेत जाळतील कोण? आपलेच लोक. पण एक लक्षात ठेवा, तुमचं छत्र ज्यावेळी त्यांच्या डोक्यावरून जाईल ना, त्यावेळी तुमचं परिवार, तुमचं संपूर्ण कुटुंब जिवंतपणे चितेत होरपळून जाईल. याकडे पण थोडंसं गांभीर्याने बघा ना. कसं आहे, प्रत्येक गोष्टीवर ना, प्रत्येक समस्येवर, प्रत्येक अडचणीवर काळ हे अतिशय उत्कृष्ट असं औषध आहे. काळ आणि वेळ थोडासा टाईम द्यायला शिका मित्रांनो. तो आहे ना वरती बसलेला, तो तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवेल. पण असं पळून जाऊ नका, आयुष्यापासून पळून जाऊ नका. सगळ्यांनाच अडचणी आहेत मित्रांनो. तुम्ही म्हणशीला हा काय सांगतोय, याला का माहीत की काय त्रास होतोय, काय यातना होतात आम्हाला. बरोबर आहे मित्रांनो, तुमचा विचार करणं असं साहजिकच आहे. पण तुम्हाला एक सांगू, मी सुद्धा याच परिस्थितीमधून बाहेर आलेलो आहे बऱ्याच वर्षापूर्वी. सुदैवानं माझं दैव बलत्वर म्हणून मी यातून सुखरूप बाहेर पडलो. पण ज्यावेळी मी बाहेर पडत होतो ना यातून, त्यावेळी मला वाटलं अरे इतकं सहन त्रास सहन करून आयुष्य सोडून देण्यापेक्षा तितकाच त्रास जर आपण सहन केला ना तर या प्रश्नावर उत्तर देखील नक्कीच मिळेल. मग काय ठरवलं, आता माघार करायचं नाही, आता लढायचं, स्वतःसाठी लढायचं, परिवारासाठी लढायचं, स्वतःच्या अस्तित्वासाठी लढायचं. मित्रांनो खरं सांगू, तुमच्यासाठी तुमचं परिवार, तुमचा परिवार हा सर्वस्व असतो. तसं परिवारासाठी तुम्हीच देखील त्यातील त्या सर्वस्वामधील एक आहात, लक्षात ठेवा. आणि हा व्हिडिओ मी काय माझ्या यूट्यूबसाठी म्हणजे लाईक, सबस्क्रायबर, शेअर यासाठी करत नाही. हा या व्हिडिओतून किंवा या विचारातून या तालुक्यातील, या जिल्ह्यातील, या राज्यातील कोणा एकाचं जरी मन परिवर्तन झालं ना तर ते माझ्यासाठी, माझ्या आयुष्यासाठी मी धन्य समजेन, कृतार्थ होईल. यातून हा उद्देश एकच आहे की अर्ध्याहून पळ काढू नका मित्रांनो.
पायी फुटाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी.
जितका त्रास त्यामध्ये आहे ना तितका त्रास जगण्यामध्ये तर नक्कीच नाही आहे माझ्या मते, कारण मी ते अनुभवले म्हणून तुम्हाला सांगालो.
हे झोकून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती.
नका करू आत्महत्या. आपल्या मित्रांसोबत टाईम स्पेंड करा.
हो येईल ओंजळीत जग सार आपसुक, सामील होतील दिशा.
तुमचे कोणतरी जवळचे मित्र असेल ना त्यांना त्यांच्या गोष्टी सांगा की असं असं होतंय, काय करता येईल. तुम्हाला सुचत नाहीत ना मार्ग, कदाचित तुमच्या मित्राकडे ते मार्ग असतील,
सपान साकळल पापणीच्या काचरीत, चढू दे त्याची रनिशा.
तुम्ही विचारून तर बघा. तुमच्या घरच्यांच्याकडे ते मार्ग असतील, तुम्ही त्यांना विश्वासात तरी घ्या.
खिंडार पडू दे, अंधार सरू दे, पडू दे तुझा.
हे कधी होणार? ज्या दिवशी तुम्ही तुमच्या परिवाराला, तुमच्या मित्रांना ज्यावेळी ह्या गोष्टी सांगाल ना की नाही यार असं असं होतंय, काय करू,
नशिबाचा बर काढीत मागर, हिरल मागन तुझ्या.
त्या दिवशी त्यातून नक्कीच मार्ग करतील.
होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
आणि मित्रांनो, ज्यावेळी कोणतरी असा एका जरा व्यक्ती तुमच्याकडे आला ना तर त्याला चांगलं मार्गदर्शन करा, जेणेकरून ना त्याच्या डोक्यातील जे हा विचार आहे ना, विचार आत्महत्येचा, तो निघून ना जगण्याची एक नवी उमेद येईल.
लाई फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. ओ झोकून आशा चालत राहतो, काढून टाक भीती.
इतकंच सांगेल. नमस्कार.